SPN news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आता आहोत शेवटच्या टप्प्याचं जे मतदान होत आहे, शेवटचा अर्धा तास बाकी आहे आणि आपण आहोत सातपूर महादेव नगर या ठिकाणी जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे. या ठिकाणी बघूया, जसजसा वेळ होत आहे तसतसे मतदार या ठिकाणी एकच गर्दी करत आहे आणि असंख्य प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. त्याचप्रमाणे या गर्दीला अंकुश लावण्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण काही मतदारांशी चर्चा करणार आहोत. एकूण 10,000 मतदान या ठिकाणी आहे आणि एकूण 55 ते 50% मतदान या मतदान केंद्रावर झालं आहे अशी माहिती मिळत आहे. या ठिकाणी काही मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी मतदान करून आलेले आपले सुनील मौले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे आज लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे आणि एकंदरीत आपल्या मतदानाने नाशिक लोकसभेचा खासदार निवडला जाणार आहे, देशाचा पंतप्रधान निवडला जाणार आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आज खऱ्या अर्थाने मी मतदार राजाचे आभार मानतो. शाळा क्रमांक 33 असेल, मग त्या 33 मध्ये 12 बूथ आहे. 12 बूथवर एकदम भरभरून मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि मतदानाला खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि जो कोणी खासदार होणार आहे तो नक्कीच नागरिकांच्या समस्यांचं निवारण करणार आहे.
एकंदरीत जर आपण बघितलं की आता शेवटचा अर्धा तास बाकी आहे आणि मतदारांचा कौल या ठिकाणी मतदार मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होत आहेत आणि पोलीस प्रशासनाची जी कुमक आहे ती कमी जाणवते का आपल्याला या ठिकाणी?
खऱ्या अर्थाने जर बघितलं, पोलीस प्रशासनाने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं, मतदार राजांना खूप चांगलं सहकार्य केलं, महापालिकेने बी खूप चांगलं नियोजन करून नागरिकांना सहकार्य केलं.
निश्चितच पोलीस प्रशासनाचं सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. आपण अजूनही काही मतदार या ठिकाणी येत आहे. एक ताई आलेले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, एक मिनिट, तुम्ही इथे मतदानासाठी आलेले आहात का?
नाही हो, मतदान झाले माझं.
इथे मतदान केलेलं आहे. आता हा लोकशाहीचा एक मोठा उत्सव आहे, तुम्ही मतदान करून कामावरनं येऊन मतदान केलं की कुठे काम करता ताई?
मी काम पण आहे ना मला. आता आज 2-3 दिवस झाले मी घरीच आहे.
या ठिकाणी काही वयस्कर मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांच्या काय अपेक्षा असणार आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. येणाऱ्या खासदाराने अशा कुठल्या उपाययोजना करायला हव्यात की ज्येष्ठ नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, आपली काय मागणी असणार आहे?
जय श्रीराम.
हा, जय श्रीराम. ज्येष्ठ नागरिकांनी काही मागणी नसणार आहे, फक्त आपल्या राष्ट्राच्या सीमा सुरक्षित कशी राहतील, देश आपला कसा प्रगती करेल, हेच ज्येष्ठांना सुद्धा समाधानकारक आहे. कारण ज्येष्ठांनी सगळ्या हाल अपेक्षित दिवस काढलेले आहे आणि आता सोन्यासारखे दिवस यायला लागले आहे. त्यांच्या मुलाबाळांना कोणतेही संकट येऊ नये, धर्मांतराचं वगैरे असे कोणतेही संकट येऊ नये, राष्ट्राची प्रगती व्हावी आणि सर्व सर्व समभाव जोपासला हवा, एवढीच ज्येष्ठांची मागणी आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
सर्व धर्म समभाव या ठिकाणी जोपासला जावा अशी मागणी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक होते त्यांनी, ज्येष्ठ मतदार होते त्यांनी केलेली आहे. या ठिकाणी अजूनही एक ज्येष्ठ मतदार आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव जी निवडणूक प्रक्रिया असते, देशाचा पंतप्रधान या निवडणुकीद्वारे निवडला जातो, नाशिक लोकसभेचा खासदार निवडला जातो, तर आपल्याला काय वाटतं की आपला स्वप्नातला खासदार आणि तुम्हाला हवा असा खासदार कसा असावा जेणेकरून रोजगार निर्मिती त्याने सातपूरमध्ये करायला हवी बुवा?
रोजगार निर्मितीकरता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातपूरकरांनी पण सहाय्य केलं पाहिजे. इथल्या स्थानिक लोकांनी आपल्या जमिनी देणं फार गरजेचं असतं, जमिनी देत नाहीये, हा महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर खासदार इकडे सगळीकडे फिरले पाहिजे आणि राष्ट्रहिताकरता सर्वांना मतदान करायला आपण लावलेलं आहे. राष्ट्राचं हितच राहणार आहे. मोदी सरकार आलं तर राष्ट्रहित चांगल्या प्रकारे होणार आहे.
हे एकंदरीत जे ज्येष्ठ आहेत त्यांचा कौल हा मोदी सरकारच्या बाजूनेच दिसत आहे आपल्याला. एकंदरीत आपण काही मतदार अजून आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की कशा प्रकारे त्यांना हा जो लोकशाहीचा उत्सव आहे हा तो साजरा करतायत, कशा प्रकारे मतदानासाठी या ठिकाणी शेवटचा अर्धा तास राहिलेला आहे, मतदारांची या ठिकाणी एकच गर्दी होत आहे, पोलिसांची कुमक देखील या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशन अंतर्गत या ठिकाणी चांगल्या प्रकारे चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण अजूनही चर्चा करणार आहोत. आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिक. आणि सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत मायाताई काळे, आपण त्यांना विचारणार आहोत की लोकशाहीचा उत्सव आहे आणि खूप मोठा उत्सव हा मानला जातो, कारण या मतदानातनं देशाचा पंतप्रधान निवडला जातो, नाशिक लोकसभेचा खासदार निवडला जातो, त्याच अनुषंगाने आपण देखील मतदान केलेलं आहे, तर आपण काय सांगाल या लोकसभेच्या निवडणुकीबद्दल?
सर्वात महत्त्वाची ह्यावेळेस मतदानाची जो उत्साह जे नागरिकांमध्ये बघितला गेला आहे, खूप सोप्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने होत आहे. पण काही ठिकाणी EVM machine नाही म्हणजे बंद पडल्यामुळे नागरिक तिथे नाराज झालेले आहे. काही ठिकाणी नावांची म्हणजे नावांचे अदलबदल झालेली आहे, एरिया अदलबदल झालेला आहे, त्याच्यामुळं मतदानामध्ये बरीच तफावत झालेली आहे आणि त्याच्यामुळे काही नागरिक खूप नाराज झाले की काही ठिकाणी मतदानाचे मशीन EVM machine बंद पडल्यामुळं तिथे पण लोकांना 2-2 3-3 तास वाट बघावी लागली, तिथे पण लोक थोडेसे नाराज झाले. म्हणजे लोकांचा प्रतिसाद आणि उत्साह खूप होता आवडत्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी, पण काही तांत्रिक अडचणींमुळे, काही मतदान याद्यांच्या घोळमुळे बरेच नागरिक नाराज झाले, परत परत जावं लागलं मतदान न करता त्यांना.
निश्चितच काही टेक्निकल इश्यूमुळे काही भरपूर नागरिकांना या ठिकाणी परत जावं लागलं अशी ताईंची प्रतिक्रिया आहे. परंतु मतदानाचा जो उत्साह आहे हा शिगेला पोहोचलेला दिसतोय सातपूरमध्ये या मतदान केंद्रावरती, तरी आपल्याला काय वाटतं?
अतिशय म्हणजे एक सामान्य नागरिक म्हणून मी सांगेल, जो लोकप्रतिनिधी आहे, म्हणजे कुठल्याही पक्षाचा असो, जो लोकप्रतिनिधी आहे तो निश्चितच लोकांना आवडलेला आहे आणि त्या लोकप्रतिनिधीला निवडून आणायचं आहे आपल्याला. त्या अनुषंगाने लोकांचा अतिशय उत्साह आणि अति हात बदलेगा हालात या परिस्थितीनुसार वातावरण फार वेगळं आणि चांगलं आहे.
निश्चितच या ठिकाणी वातावरण पोषक आहे. या वेळी आपण अजून या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहे नितीन बालानिगळ, आपण त्यांनाही विचारणार आहोत की नाशिक लोकसभेचा रणसंग्राम आणि सातपूर म्हटलं की या ठिकाणी कामगारांची वस्ती आहे, शेतकऱ्यांची वस्ती आहे. या ठिकाणी आपण बघितलं गेलं की जवळपास सर्वात जास्त मतदार या ठिकाणी येत आहेत, कारण जसजसा अर्धा तास बाकी आहे आता शेवटचा, आणि तुम्ही देखील या ठिकाणी बहुतांश मतदारांना काही त्यांचा उपयोग करताय, त्यांना काही त्यांची चिठ्ठी वगैरे असेल ती काढून देताय, तर आपल्याला काय वाटतंय या लोकसभा निवडणुकीबद्दल?
आपण जर बघितलं गेल्या 7 वर्षापासून निवडणुका नव्हत्या आणि नागरिकांमध्ये उत्साह आहे. त्यात नवीन काही मुलांचं नवीन मतदार असल्यामुळे त्यांना उत्साह आहे आणि थोडीशी नावं इकडे तिकडे झाल्यामुळे त्यांची निराशा झालेली आहे. पण आपण ह्या मतदार केंद्रावर जर बघितलं तर एक सामान्य आणि स्लम भागातले लोक आहे आणि निवडणुकीत जर बघितलं तर ती लोक 3-4 वाजेनंतर बाहेर निघतात. पण आज जर निवडणुकीचं जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर या निवडणुकीत सकाळी 7 वाजेपासून बूथवरती गर्दी आहे, तर आज गर्दी कंटिन्यू आहे. याचा अर्थ का लोकांमध्ये आत्ता असलेल्या सरकारविषयी खूप रोष आहे आणि लोक स्वतःहून बाहेर निघून मतदानातून ते दाखवून देतील आणि येणाऱ्या काळात आपल्याला या लोकशाहीच्या मार्गातून आपण बदल झालेला दिसेल असं मला आत्ताच्या या सगळ्या अनुभवातून आणि इथल्या लोकांच्या प्रतिक्रियेतून वाटतंय.
निश्चितच जोही बोटाला लावेल शाई तो निश्चितच साबूत ठेवेल लोकशाही, अशीच काही प्रतिक्रिया आलेली आहे आपल्याला. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सुनील अडांगळेसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.